Hello friends, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत कांदे भजी. त्यासाठी मी प्रथम घेतले हिरव्या मिरच्या, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा व्यवस्थित बारीक चिरून सुट्टा करून घ्यायचा आहे, चांगला मोकळा. आणि त्यात आपण ॲड करणार आहोत थोडंसं मीठ, थोडीशी हळद. मीठ आणि हळद टाकून ते व्यवस्थितरित्या मिक्स करणार आहोत आणि मिक्स करून ते 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवणार, जेणेकरून त्या कांद्याला पाणी सुटेल. आता आपण घेणार आहोत हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून चटणी बनवून घेणार आहोत. आणि ही बनवलेली पेस्ट आपण कांद्यामध्ये ॲड करणार. आता आपण यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे भजे कुरकुरीत होतात. आणि थोडंसं मीठ आणि थोडं खाण्याचा सोडा, हे सर्व ॲड करून आपण ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत. थोडी हळद पण टाकणार आहोत. आता आपण याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थितरित्या एकत्र करून घेणार आहोत. आपलं हे मिश्रण रेडी झाले आहे. आता आपण तेल घेऊया. तेल व्यवस्थितरित्या गरम झाल्यानंतरच भजे सोडायचे आहे.
आणि भजे तळवताना नेहमी मंद गॅसवर तळवायचे, जेणेकरून ते मधून कच्चे राहणार नाहीत. आणि थोडेसे लाल होईपर्यंत ते तळवायचे, जास्त पण लाल नाही होऊन द्यायचे. व्यवस्थित मंद गॅसवर भजी तळून घेऊ. आणि तुम्ही नवीन असाल या चॅनलवर तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपले भजे व्यवस्थित तळून झाले. बघा, असे व्यवस्थित लाल होऊन द्यायचे. Thank you.